नमस्कार मंडळी, muramba या मालिकेचा अठरा सप्टेंबरचा भाग हा खूपच छान दाखवला आहे. तर आजी ही आरोहीला म्हणते, बाळा असं का चेहरा पडलाय गं तुझा? तेव्हा आरोही म्हणते, गोलू मला नेहमी म्हणतो माझे आई आणि बाबा नेहमीच भांडतात. जे नेहमी भांडतात ना त्यांच्यामध्ये जास्त प्रेम असतं. पण आजी, माझे आई बाबा तर थोडंही भांडत नाही गं. तर आरोही ही अक्षयच्या रूममध्ये रमाची टॉवेल नेऊन टाकते आणि तेव्हा रमा म्हणते, अशी कोणती पद्धत आहे टॉवेल टाकण्याची? तर अक्षय म्हणतो, मी नाही टाकला हा टॉवेल. रमा अगदी रागाने म्हणते, तुम्हालाच काही शिस्त नाही आहे आणि आरोहीला कसं लावणार शिस्त? अक्षय म्हणतो, पसारा मी नाही तर तूच करत होतीस, लक्षात आहे का? तेव्हा रमा म्हणते, तुम्हाला तर टोचून बोलायची आवड आहे ना. तर दोघांमध्ये भांडणं होतात. तर आरोही म्हणते, ते भांडतायत ना तर त्यांच्यामध्ये प्रेम आहे ना आजी? तेव्हा आजी म्हणते, muramba कितीही गोड असला ना तरी थोडी तिखट चव लागतेच गं. तर पुढच्या येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.